नमस्कार मंडळी, तर मी आज आले होते सकाळी सकाळी गोठ्यावरती. तर आज सकाळी सकाळी सात वाजायच्या आधीपासून पावसाने आमच्याकडे हजेरी लावलेली आहे आणि एवढा पाऊस पडला आहे की पूर्ण गुडघाभर पाणी रस्त्यावरती साचलंय. तर मी तुम्हाला दाखवते आणि आमच्या शेतातही किती पाणी साचलंय हे ते मी तुम्हाला दाखवते. तर पहा मंडळी, आम मी चालले होते गोठ्यावरती ना, तर आमच्या शेजारच्यांच्या शेतामध्ये एवढं पाणी साचलेलं आहे की जवळजवळ गुडघाभर पाणी, त्यांचं रान मोकळं आहे तरी पण एवढं गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि ते सगळं पाणी आमच्या टोमॅटोमध्ये जात आहे. तर तुम्हाला मी दाखवते की आमच्या टोमॅटोमध्येही जवळजवळ गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि ते जास्त पाण्यामुळे आमच्या टोमॅटोची वाट लागलेली आहे. तर टोमॅटो बरेचसे आमचे खराब झालेत, झाडं वगैरे. तर हे पहा किती पाणी साचले टोमॅटोमध्ये आणि त्यामुळे टोमॅटो खराब झालेत आमचे. तर हे पहा, खूप नुकसान झालंय. गेल्या वर्षी याच्यात तीन पटीने बाग छान होता, पण ह्या वर्षी पावसाने खूप नुकसान केले आणि सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सोयाबीनवाल्यांचे तर सोयाबीन काढताच आलेलं नाही आणि आम्ही सोयाबीन नाही केलेलं, पण आम्ही टोमॅटो केली होती. तर हे पहा, जिथं जिथं जास्त पाणी साचलं आहे तिथं तिथं सग संपूर्ण टोमॅटोची झाडं भुलून गेलेली आहेत. तर पहा, आणि ह्या साईडला पाणलोट आहे पाणी काढण्यासाठी, तो पाणलोट आणि शेत सगळं पाणी समांतर बराबर झाले. तर पहा, खूप पाणी साचलंय, तर यामुळे खूप नुकसान झालंय शेतकऱ्यांचं आणि आता याला पर्याय काहीच नाहीये ना, सरकार याला लक्ष देत आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं हा प्रश्न आहे शेतकऱ्यांपुढे आणि सर्व शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय. असं नाही की कोणाचं झालंय कोणाचं नाही झालं, भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान हे झालेलेच आहे. कुठला ना कुठला माल असू द्या, तरकारी असू किंवा कुठलाही माल असू द्या, पण दोन पैसे मिळवण्यासाठी शेतकरी काही ना काही करतच असतो. तुम्ही पहा, खूप पाणी साचलंय आणि ह्या पाण्यामुळे खूप टोमॅटो खराब झालेत आमचे, सडलेत पण काही झाडे पिवळी पडलेली आहेत आणि ह्या टोमॅटोला खूप खर्च येतो हे तुम्हालाही माहीत असेल बऱ्याचशा शेतकऱ्यांना. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअरही करा. तर धन्यवाद.